रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipeमध्ये. आज आपण करत आहोत खूप प्रोटीन असलेलं आणि बघा लहान मुलांना बघा हे असंच दिलं आपण तर ते खात नाहीत. तर हे आहे मखाना, यामध्ये खूप प्रमाणात प्रोटीन असतं, परंतु त्याला स्पेशल अशी चव नसते. बघा बाजारातून आणलं तर ते अगदी त्याला मीठ देखील नसतं, असे मखाणे असतात. त्यामुळे इथे आता ते मखाणे आपण त्याची भेळ करून खाणार आहोत. मुलं देखील बघा ही भेळ केली ना तर खूप आवडीने खातात. यामध्ये प्रोटीन खूप प्रमाणात असल्यामुळे मुलांना देखील हे चारलं पाहिजे, म्हणून इथे मी भेळ करून दाखवते तुम्हाला. इथे मी मखाणे घेतलेले आहेत, एक साधारण 100 ग्रॅम मखाणे घेतलेले आहेत. ते आता एक पॅन गरम करून घेतला आणि त्यामध्ये ते मखाणे टाकलेले आहेत. मंद आचेवर हे एक 2 ते 3 मिनिट व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. आपण जसं चिरमुऱ्याचा चिवडा करताना जसं थोडंसं ते कडक होण्यासाठी भाजतो त्या प्रमाणातच हे मखाणे देखील भाजून घ्यायचे आहेत. वरून मी 1 ते 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे आणि ते व्यवस्थित असं ते भाजून घेते. थोडासा बघा इथे त्याचा कलर देखील चेंज झालेला दिसतोय. साईडला मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर देखील कट करून घेतलेली आहे. बघा हे भाजल्यानंतर असे कडक होतात, असे क्रंची क्रंची होतात आणि खायला देखील हे भाजल्यानंतर छान लागतात. हे मखाणे आपले भाजून थंड झालेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. ते मीठ आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये जो आपण बारीक कट केलेला कांदा होता तो, टोमॅटो आणि कोथिंबीर हे सर्व टाकून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण चिरमुऱ्याची किंवा मुरमुऱ्या काही ठिकाणी म्हणतात त्याची जशी ओली भेळ करतो त्याच पद्धतीने ही मी भेळ केलेली आहे. ते सर्व साहित्य मी टाकलेलं आहे आणि नंतर त्यावरून जराशी शेव देखील टाकलेली आहे. बघा दिसायला देखील खूप सुरेख दिसतंय. ही आहे आपली हिरवी मिरची आणि कोथिंबीरची तिखट चटणी. याची लिंक बघा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ही चटणी बघा एकदा केली ना 1 ते 1.5 महिना आरामात राहते. ही आहे आपली चिंचगुळाची चटणी, ही देखील 1 ते 1.5 महिना फ्रीजमध्ये आरामात राहते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. बघा एका उलथन्याने मी ते मिक्स केलं परंतु व्यवस्थित होत नाही, म्हणून हाताच्या साहाय्याने बघा ते व्यवस्थित असं प्रत्येक मखाण्याला जो आपल्या चिंचेची चटणी, तिखट चटणी टाकलेली आहे किंवा बाकी जे साहित्य आहे ते व्यवस्थित लागलं पाहिजे. हाताच्या साहाय्याने मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि इथे आपली तयार झालेली आहे मखाना भेळ. चवीला खूप छान लागते आणि आवडल्यास नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.